देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
अंगारंगान सांधली ग, देही विठाई नांदली, गाठ अभंगा बांधली ग, देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
जिथे जाईन मी सोबतीला तू संगतीचा योग दिला, भक्तीची बोलून भाषा जगण्याचा लोभ दिला.
उन्हात पाऊस पाण्यात वाऱ्याने वाऱ्यात तू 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 ध्यानात मनात कणाकणात घरांगणात तू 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 माझ्या घरात तू गाणाऱ्यात तू विश्वाच्या घरात तू. माझा जिरा लागलो रे जी, माझा सावरा लागलो जी. नजरा अंबर नु जागते तारे तुझ तुझी दिसे जी.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
विठ्ठला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
जिथे.
आषाढी एकादशी निमित्त गावातील शेतकऱ्यांना अ, झाडं वाटप ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. अ, सर्व शेतकऱ्यांना आज आषाढी एकादशी निमित्त ग्रामपंचायती वतीने झाडं वाटप करण्यात आले करण्यासाठी चालू आहे. अजूनही ज्या ज्या शेतकऱ्यांना इच्छुक झाडं पाहिजे असतील त्यांनी ग्रामपंचायतीशी मोफत झाडं वाटप चालू आहे. संपर्क साधावी नम्र विनंती. धन्यवाद. झाडं मिळाले. धन्यवाद. ग्रामपंचायत.
धन्यवाद. मी ग्रामपंचायतीचं आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. हा जो उपक्रम त्यांनी राबवलेला आहे की मोफत झाड प्रत्येकाच्या शेतात एक तरी त्यांनी लावावं, हा उपक्रम त्यांनी जो जाहीर केलेला आहे आणि त्या उपक्रमानिमित्त आम्ही सर्व शेतकरी एकत्र येऊन आम्ही आज ग्रामपंचायतीमधून मोफत झाडांचा स्वीकार करत आहोत. त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि आम्ही ही झाडांची जोपासना योग्य प्रकारे करतो अशी ग्रा ग्रामपंचायतीस आम्ही हा शब्द देतो, ग्वाही देतो आणि मी दोन माझे शब्द संपवतो.
दोन बाय दोनचा खड्डा काढून त्याच्यात पालो पालापाचोळा भरून झाड लावावे. झालं की.